नमस्कार. मालिका विश्वातील एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कार अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री pavitra jairam हिचा कार अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. हैदराबादच्या मेहबूबनगरजवळ हा अपघात झाला असल्याची माहिती समोर येत आहे. तिच्या कारची एका बसला धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की अभिनेत्रीचा जागीच मृत्यू झाला आहे. तसेच या अपघातात पवित्राचा चुलत भाऊ चालक व अभिनेता चंद्रकांत हे देखील गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने तिची कार डिव्हायडरला धडकली आणि त्यानंतर हैदराबादहून वानपर्तीकडे येणारी बस ही कारच्या उजव्या बाजूला जाऊन धडकली. यात पवित्राने अखेरचा श्वास घेतला. पवित्रा ही मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री होती. दरम्यान तिने इतर अनेक भाषांमधील मालिकेतही काम केले आहे.